नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी siddhesh सुधीर पंगेरकर स्वतः तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज पहाटे पहाटे पाच वाजता मी निघालोय कॅब बुक करून एअरपोर्टच्या दिशेने. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, एअरपोर्टच्या दिशेने, कारण मी चाललोय delhi ला ऑफिसच्या कामासाठी. ही ट्रिप प्लॅन नव्हती, अचानक आदल्या दिवशी प्लॅन झाली, ऑफिसनी फ्लाईटचे तिकीट्स बुक केले आणि पहाटे मी निघालो delhi ला जायला. फर्स्ट टाइम एअरपोर्टला आलेलो म्हणून थोडा कन्फ्युज होतो, पण फायनली आतमध्ये आलो आणि हे समोर होतं आपलं अकासा एअरलाईन्सचं काउंटर. इथे बॅग देऊन फ्लाईटची प्रिंटेड तिकीट्स घेऊन मी निघालो ऑन बोर्ड करायला फ्लाईट आपली. वेटिंग एरियामध्ये अर्धा तास वाट बघितल्यानंतर फायनली मला दिसलं आपलं अकासा एअरलाईन्सचं प्लेन, जे आपल्याला घेऊन जाणार आहे डायरेक्ट delhi ला. फर्स्ट टाइम फ्लाईटनी जाणार होतो म्हणून एक्साइटमेंट पण खूप होती. पटापट फ्लाईटमध्ये आतमध्ये जाऊन बसून आपली कुर्सीची पेटी बांधून घेतली आणि बाहेरचा सुंदर असा एअरपोर्टचा नजारा फील करत होतो मी. फर्स्ट टाइम फ्लाईटनी प्रवास करण्याची एक्साइटमेंटच एक वेगळी असते. फायनली थोडी वाट बघितल्यानंतर आपलं फ्लाईट निघालं. तेवढ्यात समोर बघितलं मी तर मला दिसलं हे इंडिगो एअरलाईन्सचं फ्लाईट जे लाईनीत होतं टेक ऑफसाठी. तर सगळ्यात आधी हे प्लेन टेक ऑफ करणार आणि मग आपलं प्लेन टेक ऑफ करणार. तोपर्यंत वाट बघत मला लागली झोप, पण तेवढ्यातच लक्ष गेलं माझं बाहेर इंडिगो एअरलाईन्सचं प्लेन टेक ऑफ करताना. काय सुंदर नजारा होता, फर्स्ट टाइम अनुभव घेत होतो. आणि आता फायनली वेळ आली आपल्या फ्लाईटची टेक ऑफ करायची.
फ्लाईटमध्ये आपल्याला भेटलं हे कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट. मी प्रिफर केलं अमूल कूल आणि पास्ता खाणं. लहानपणापासून ना मनात एक विचार यायचा की ढग वरती कसे दिसत असते, आणि लाईफमध्ये फर्स्ट टाइम मी होतो ढगांच्या वर आणि ढगांना एकदम जवळून बघत होतो. काय सुंदर दिसत होते ढग. आणि फायनली आता आपण पोचलो delhi मध्ये, ते पण फक्त दोन तासाच्या आत. फ्लाईटच्या बाहेर येऊन फुल एक्साइटमेंटमध्ये फर्स्ट टाइम delhi ची हवा फील केली. मग मी निघालो बस जवळ, जी आपल्याला फ्लाइट जवळ घ्यायला आलेली. या बसनी आपल्याला सोडलं एअरपोर्टच्या चेकआउट पॉइंटवर आणि आतमध्ये चेकआउट पॉइंटवर येऊन मी निघालो पहिली बॅग घ्यायला. थोडा वेळ वाट बघून इथे तिथे शोधून फायनली दिसली मला माझी बॅग, जी माझ्या जवळ येत होती. पटापट बॅग घेऊन मी निघालो एक्झिट पॉइंटला, जिथे आपली कॅब आपला वेट करत होती. मग पटापट मी कॅब पकडून निघालो ऑफिसच्या दिशेने. आता delhi ला तर आपण आलोच आहोत, तर साहजिकच आहे इकडचे लोकेशन्स पण फिरणार, पण एकटा नाही, तुम्हाला घेऊन फिरेन. तर जिकडे जिकडे फिरतोय हे सगळ्याचे व्लॉग्स मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्यासोबत जोडलेले राहा. delhi ला आल्या आल्या सगळ्यात पहिलं मी काम केलं आलू पराठा खायचं, कारण आलू पराठा ही delhi ची खासियत आहे. ऑफिसचं काम आटपून संध्याकाळी मी आलो रूमवर. ऑफिसने हे हॉटेल आधीच बुक करून ठेवलेलं. जाम दमलो पण होतो म्हणून पटापट हॉटेलमध्ये जाऊन रूममध्ये चेक इन केलं. तर ही आहे आपली किंग साईज रूम.
फायनली <coughs> घसा बसलाय. फायनली आपण हॉटेलमध्ये चेक इन केलं. हॉटेल बघितलं असेल, मस्त होतं. माझा पहिल्यांदाचा हा फ्लाईटचा experience होता, पण सॉलिड होता. हे असं बोलतो ना, असं वर चढताना जाणवेल नाही, मी डोळे बंद करून मस्त बसून गेलेलो गाणी ऐकत. बट मी हे एक्सपेक्ट केलेलं की नंतर वरती जाऊन मस्त गाणी ऐकेन. मोबाईलला रेंजच नाही वरती, खाली उतरेपर्यंत रेंज नव्हती. पण ठीक आहे, मग नंतर झोपा काढल्या. आता ऑफिसनी फ्लाइट बुक केलेली म्हणून खायला तर कॉम्प्लिमेंटरी होतं, नाहीतर सेपरेट विकत घ्यायला लागतं त्याला. पण च- भारी होता experience, आवडला. एकदा परत आईबाबांना पण असं घेऊन येईल मी मस्तपैकी फिरायला. सो सकाळी लँड केलं, पटापट ऑफिसमध्ये गेलो, म्हणजे क्लायंट लोकेशनला काम वगैरे आटपून आता हॉटेलमध्ये चेक इन करून मस्तपैकी आता ग्रीन टी पिऊन घेतोय आधी. मस्त सजवून ठेवलं, आवडलं मला हे. आणि ग्रीन टी पिऊन मग आपल्याला बाहेर जायचं आहे परत, कारण काही काही मध्ये मी ब्रश विसरलो आणायला. टूथपेस्ट वगैरे आहे इकडे, ब्रश वगैरे विसरलो. सो जायचं पटापट ब्रश बिश घ्यायचा आणि मग बघूया बाहेर काय भेटतं खायला, कारण फर्स्ट टाइम आलोय delhi ला, आयडिया नाही मला इकडची काय. मॉल आहे जवळपास जी एम टी, पण ते आज नाही जाणार कारण आज मी बेकार दमलोय आता. तर पटापट ग्रीन टी पितो आणि परत येऊन तुम्हाला भेटतो.